मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दीर्घकाळ गुंतवणूक करणारे आपण गुंतवणूकदार शेअर मार्केटमधून चांगला पैसा बनवायचा असेल तर आपल्याला ज्या कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये घेणार आहोत त्या कंपन्या सपोर्टवर असेल तर खरेदी केल्या पाहिजे. वरून जेव्हा कंपनी येते सपोर्टवर, तिथं जर खरेदी केली तर आपला पैसा हा चांगला बनलेला आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर वर खरेदी केली, जेव्हा समजा एखादी कंपनी 100 रुपयावर खरेदी केली आणि तीच कंपनी खाली पडल्यानंतर आपण 80 रुपयावर खरेदी केली तर 80 रुपयावर खरेदी करणाऱ्याचा पैसा पाचपट जेव्हा बनतो तेव्हा ती कंपनी 400 रुपयाला गेलेली असते. पण याचा पाचपट बनण्यासाठी 100 रुपयावर ज्यानं खरेदी केली त्याला पैसा पाचपट बनण्यासाठी कंपनीला 500 रुपयापर्यंत जावं लागतं आहे. असा पटीमध्ये फरक नंतर दीर्घकाळामध्ये पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून ज्या कंपन्या आपण खरेदी करणार आहोत, पोर्टफोलिओमध्ये ठेवणार आहोत, त्या कंपन्या सपोर्टवर केलेली बाईंग ही आपल्याला पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. चला आजचा व्हिडिओ बघूया. आज आपण व्हिडिओमध्ये 4 कंपन्या बघणार आहोत, पण त्याच्या आधी मार्केटचं काय झालं ते बघू. मार्केट बघा, आज चांगलं मार्केट गुंतवणुकीची संधी देत आहे. बाजारात बऱ्याच दिवसानंतर गुंतवणुकीची संधी मिळालेली आहे. 738 अंकानं सेन्सेक्स मायनस आहे. निफ्टी 50 269 अंकांनी मायनस आहे, 1 टक्क्यापेक्षा वर आहे. निफ्टी बँक 355 अंकानं मायनस आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 1202 अंकानं 2.11% हा मायनस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. निफ्टी मिड कॅप आणि निफ्टी स्मॉल कॅप हे दोन्हीही 2 टक्क्यापेक्षा वर मायनस झालेले आहेत. दोन्हीमध्ये चांगली पडझड आज झाली, त्यामुळं आज गुंतवणूकदाराला बऱ्याच कंपन्यांमध्ये ॲड करण्यासाठी संधी मिळाली असेल. तर माझा पोर्टफोलिओ हा 2 टक्क्याच्या जवळपास मायनस होता. तर तुम्ही सांगू शकता की तुमचा पोर्टफोलिओ किती टक्के मायनस होता. तर आज बघा, सेन्सेक्स निफ्टी जवळपास 1% घसरून बंद झाले. जरी हे 1% घसरले असेल तर पोर्टफोलिओ हा जास्त मायनस झालेला आहे. मोठ्या घटनेपूर्वी बाजारात दबाव होता. भारतीय शेअर बाजारात आज 19 जुलै रोजी चौफेर विक्री दिसून आली. सेन्सेक्स आणि निफ्टी प्रत्येकी 1 टक्क्याच्या घसरणीसह बंद झाले. त्यामुळे आज गुंतवणूकदाराचे सुमारे 8 लाख कोटी रुपयाचे नुकसान झाले. तज्ज्ञाचे म्हणणे आहे की अर्थसंकल्पापूर्वी गुंतवणूकदार नफा बुक करण्यात व्यस्त असतात, हेच बाजाराच्या घसरणीचे मुख्य कारण आहे. चला आज बघूया कंपन्या. पहिली कंपनी आहे अमिक फोर्जिंग. 1162वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी आज 3.52% वाढलेली बघू शकतो. ही कंपनी फोर्ज कंपोनंट बनवते.
हिचं मार्केट कॅप फक्त 1200 करोड आहे. ही कंपनी जेव्हा मोठी होईल किंवा हिचं कंपनीचं मार्केट कॅप 12,000 करोड होईल किंवा 25,000 करोड होईल, 50,000 करोड होईल, त्यावेळेस आपलाही पैसा तितक्या पटीमध्ये बनलेला आपल्याला पाहायला मिळेल. स्टॉकचा पी 88चा आहे, ROC 80 आणि ROE 69, दोन्हीही एकदम जबरदस्त आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 41ची आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर 57.8ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, त्यामुळं EPS बघण्यात काही अर्थ नाही. खाली जर पाहिलं तर कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा, कंपनीचे सेल्स जे आहेत ते मार्च 2021 पासूनचे आपल्याला इथं पाहायला मिळतात. 26 करोड, 71 करोड, 116, 126. सेल्स हे सतत वाढलेले आपण बघू शकतो. प्रॉफिट आहे बघा, 1 करोड, 1 करोड, 10 करोड आणि 14 करोड. प्रॉफिटही सतत वाढलेले आहेत. 1 करोडचं प्रॉफिट 14 करोड झालेलं आहे. 14 पट प्रॉफिट झालेला आपण इथं बघू शकतो. कंपनीचे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथमध्ये पाहिलं तर 3 वर्षाचा 68% सेल्स ग्रोथ आहे आणि 3 वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ जर पाहिला तर 190% आहे. त्यामुळे ही कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, इथं चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. नवीन नवीन कंपनीमध्ये गुंतवणूक करून जास्त पैसा कमवायचा असेल तर ही ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची आता संधी आहे, कारण कंपनी सपोर्टवर आलेली आहे. रिझर्व जर बघितलं तर 54 करोडचं आहे आणि कर्ज फक्त 4 करोडचं आहे. छोटी कंपनी असूनही कंपनीनं कर्ज हे कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते, जे की 11 करोड होतं मार्च 22ला, तर आता फक्त 4 करोड राहिलेलं आहे. ही एक चांगला पॉईंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ROE बघा, मागच्या 5 वर्षामध्ये 22.98, 3 वर्षामध्ये 22.98, पण चालू वर्षामध्ये 49%चा ROE झालेला आहे. आणि नेट प्रॉफिट मार्जिनही तुम्ही इथं बघू शकता. नेट प्रॉफिट मार्जिन 5 वर्षाचं 3.94, 3.94 आणि आता 8%चं झालेलं आहे. तसेच ROC जर पाहिला तर 25% होता 5 वर्षात, 25%, जवळपास 26% आणि लेटेस्ट म्हणजे नवीन आता झालेला आहे 57%चा. तर सतत वाढ आहे आणि कर्जामध्ये घट झालेली आपण बघू शकतो. 0.74, 0.74, आता 0.19, म्हणजे ह्या सगळ्या इथं चांगल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. ह्या कंपनीचं इथं बघा, कंपनी लिस्ट झाली 6 डिसेंबर 2023ला. इथं तारीख बघू शकता, 251 रुपयाला, आता आहे 1175 रुपयाला. जवळपास 7 ते 8 महिन्यात कंपनीनं 4.5 पट पैसा केलेला आहे. इतकी फास्ट ही कंपनी इथं वर आलेली आहे आणि सध्या इथं सपोर्टवर आलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. गुंतवणुकीची चांगली संधी ह्या कंपनीमध्ये आहे, कारण कंपनीचं प्रॉफिट हे चांगलं आहे. वरून डिस्काउंट जर बघू शकता 19.92, जवळपास 20%चं डिस्काउंट आपल्याला इथं मिळत आहे.
चार्ट बघितला तर कंपनी पहिल्या सपोर्टवर ट्रेड करत आहे, करून वर गेलेली आहे 1175वर. बरोबर पहिला सपोर्ट इथं कंपनीने घेतलेला आहे. तर ही कंपनी अजूनही आपल्याला 20% डिस्काउंट देत आहे. जर कोणाला ही कंपनी आवडत असेल तर हिचे प्रॉफिट चांगले वाढत आहेत. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, अभ्यास करू शकता. दुसरा सपोर्ट 1000च्या खाली जवळपास 900चा आहे. तर हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. पुढची कंपनी आहे फाईन ऑर्गॅनिक. केमिकलमधली एक चांगली कंपनी आहे. 5133वर ट्रेड करत आहे. आज 1.90% मायनस झालेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे बरेच व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. 4200पासून, 4000पासून. मार्केट कॅप 15,000 करोडचा आहे. स्टॉकचा पी 42.8चा आहे. ROC 29.1, ROE 21.8, face value 5ची आहे. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस पाहायला मिळते 37ची आणि 75ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. केमिकल क्षेत्रामध्ये सध्या प्रॉफिटला प्रॉब्लेम चालू आहेत, ह्या सगळ्यालाच माहिती आहे. मागच्या एक वर्षापासून प्रॉफिट सतत कमी झालेले आहेत, पण आता शेअर वर गेलेला आहे, म्हणजेच कुणाला तरी समजलं आहे की नंतर प्रॉफिट चांगले येणार आहेत, म्हणून आधीच शेअरमध्ये खरेदी केल्या चालली. 4000चा शेअर 5000च्या पुढं निघालेला आहे. बघू शकता 42चा मिडियन पी आहे आणि कंपनी तिथंच ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. वारंवार आपण खाली पण व्हिडिओ बनवला होता इथं, तिथेही कोणी खरेदी केली असेल तर सध्याही अजून कंपनी सपोर्टवर येत आहे. ही कंपनीसुद्धा जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. सेल्स बघा, सेल्स जर मार्च 2010पासूनचे आपण सेल्स बघू शकतो. 170 करोडचे सेल्स आहेत. मार्च 2010ला 1951 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट हे 21 करोडचं नेट प्रॉफिट 368 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही बघू शकता चांगली आहे, डबल डिजिट आहे. चालू वर्षामध्ये प्रॉब्लेम आहे, हा सोडून देऊ शकता सेल्स आणि प्रॉफिटचा. इथं गुंतवणूकदाराला 5 वर्षात 30%चा CAGR, 3 वर्षाचा 21% आणि चालू वर्षामध्ये फक्त 10% आहे. पण प्रॉफिट 3 वर्षाचं 47% वाढलेलं आहे. तर 47%पेक्षा जास्त CAGR इथं मिळायला पाहिजे, जी की कंपनी चाललेली नाही. ही कंपनी चालली तर वरचे पण CAGR आपल्याला वेगळे बघायला मिळू शकतात. हिचं रिझर्व जर बघितलं तर 1846 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त 4 करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते. डिस्काउंट 26.9, जवळपास 27%चं डिस्काउंट आपल्याला आता राहिलेलं आहे. चार्ट बघा, वारंवार कंपनी हा सपोर्ट घेऊन वर जात होती, पुन्हा खाली, पुन्हा वर. हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स फेस करून पुन्हा खाली यायची, पुन्हा हा सपोर्ट घेऊन पुन्हा वर गेली आणि इथं ब्रेकआउट दिलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं ब्रेकआउट दिल्यानंतर पुन्हा त्याच्याच सपोर्ट कंपनी घेत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. बरोबर पहिल्या सपोर्टवर कंपनी सध्या थांबलेली आहे. 5130चा पहिला सपोर्ट आहे. दुसरा सपोर्ट जर म्हणला तर हा 5050चा आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी नसेल तर तुम्ही विचार करू शकता, या कंपनीवर अभ्यास करू शकता. पुढची कंपनी आहे is trip planners, is my trip. 40 रुपये 10 पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.43% ही मायनस झालेली आहे. ट्रॅव्हल क्षेत्रातली ही कंपनी चांगली कंपनी आहे आणि वारंवार आपण हिची व्हिडिओ बनवत आहोत. मार्केट कॅप फक्त 7,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 46.8चा आहे. ROC 40, ROE 31, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे, 13.4ची प्रॉफिट ग्रोथ आणि 64.3ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आपण बघू शकतो. तरी कंपनी मिडियन पीच्या खाली, मिडियन पी जो 64.2चा आहे त्याच्या खाली ट्रेड करत आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम कंपनी जमीनवर मिडियन पी तिचा, मिडियन पीच्या खाली तिचा पी ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. ही संधी आहे. अशा कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर चांगला पैसा बनवून देऊ शकते ही कंपनी, कारण हिचे प्रॉफिट वाढलेले आहेत. जी कंपनी प्रॉफिट वाढवत आहे त्याच कंपनीमध्ये डोळे झाकून गुंतवणूक करा आणि निवांत बसून राहा. भविष्यामध्ये ह्याच कंपन्या पैसा बनवून देणार आहेत आणि जवळपास कंपनी कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. इथं बघा सेल्स बघा, मार्च 2020पासूनचे सेल्स आहेत. इथं बघू शकता 141 करोडचे सेल्स 591 करोडपर्यंत आलेत, म्हणजे 4 पट सेल झालेत मागच्या 5 वर्षात. मागच्या 5 वर्षात 4 पट सेल्स ह्या कंपनीचे वाढलेले आहेत. प्रॉफिट बघा, 33 करोडचं प्रॉफिट 103 करोडपर्यंत आलेत. हेही जवळपास 3.5 पट प्रॉफिट वाढलेलं आपण बघू शकतो. तर सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीनं 4 वर्षातच, 5 वर्षातच एवढे चांगले वाढवलेले आहेत. म्हणून इथं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही बघा, 3 वर्षाची सेल्स ग्रोथ जी आहे 62% आणि प्रॉफिट ग्रोथ 36% आणि इथं CAGR अजून मिळाले नाहीत, कारण कंपनी अजूनही खाली ट्रेड करत आहे. 3 वर्षाचा फक्त 17% CAGR आहे. म्हणून अशा वेळेस केलेली गुंतवणूक आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघा, 427 करोडचं रिझर्व्ह आहे आणि फक्त 19 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळते. कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. 40 रुपयाचा हा सपोर्ट आहे. कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. हा सपोर्ट, हा सपोर्ट, वारंवार इथं सपोर्ट घेतला आहे. सध्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. इथून खाली आली तर 37 रुपये 50 पैशाचा हा दुसरा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी खालच्या सपोर्टला येईलच असं नाही. त्यामुळं सध्या पहिला हप्ताला तरी लावायला हरकत नाही, कारण ही कंपनी पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे, कारण हिचे प्रॉफिट चांगले वाढत आहेत. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. हिचे आज रिझल्ट आहेत आणि ही कंपनी आज 0.90% पडलेली आपण बघू शकतो. 1286वर कंपनी ट्रेड करत आहे. एकदम सपोर्टवर कंपनी आहे. फायनान्स क्षेत्रातली एकदम चांगली कंपनी, जिची प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त आहे.
मार्केट कॅप 20,000 करोडचा आहे. पी फक्त 14चा पाहायला मिळतोय. 14.7चा ROC, ROE पाहिलं तर 24.8चा आहे. 10ची फेस व्हॅल्यू आहे, 75%ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 66.6ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS जसे ईस्ट्रीपचे मिळत पाहिले होते तसेच हिचे पण आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. मीडियन पी जो आहे तो 28.8चा आहे. इथं तुम्ही बघू शकता हा मीडियन पी आहे आणि या मीडियन पीच्या खाली एकदम जमिनीवर जशी ईस्ट्रीपचे जमिनीवर पी आला होता तसा हिचा पण जमिनीवर पी आहे. तर अशा वेळेस केलेली गुंतवणूक, कारण इथं पण पी इथं खाली आल्यानंतर इथून वर निघून गेला होता, सध्या तिथंच पी ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर ही कंपनी प्रॉफिट इतके जबरदस्त आहेत या कंपनीचे की ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. बघा, हिचे रेव्हेन्यू मार्च 2013पासूनचे आहेत, 88 करोडचे 5167 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट फक्त 8 करोडचं होतं, ते 1446 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम डोळ्यात भरण्यासारखी आहे. अशीच कंपनी पैसा बनवून देऊ शकते. 10 वर्षाची सेल्स ग्रोथ ते 43%, 5 वर्षाची 32, 3 वर्षाची 37, प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 56, 5 वर्षाची 35 आणि 3 वर्षामध्ये 117% आहे. आणि इथं अजूनही पैसा बनलेला नाही, त्यामुळे ह्या कंपनीत भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. कारण 10 वर्षात 56%चा CAGR आहे प्रॉफिटचा, तर इथं आपल्याला 56%पेक्षा जास्त CAGR मिळायला पाहिजे. 58%चा CAGR मिळाला तर 1 लाखाचे 10 वर्षात ही कंपनी 1 कोटी रुपये करू शकते. 1 लाखाचे 1 कोटी रुपये करू शकते. तर ही कंपनी प्रॉफिटमध्ये जबरदस्त असल्यामुळं ह्या कंपनीमध्ये आता केलेली गुंतवणूक आपल्याला पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर बघितलं तर 6,411 करोडचं रिझर्व आहे. कर्ज फायनान्स क्षेत्र असल्यामुळं जास्त आपल्याला पाहायला मिळतं. 21,800 करोडचं कर्ज आपण बघू शकतो. डिस्काउंट बघा 26.91, 27%चं डिस्काउंट मिळतं आहे. एवढी प्रॉफिट ग्रोथ असणारी कंपनी आपल्याला 27%चं डिस्काउंट इथं देत आहे. बघा, एकदम सपोर्टवर कंपनी ट्रेड करत असे आहे. हा जो रेजिस्टन्स होता इथं तुम्ही बघू शकता, पहिली रेख जी आहे ती ट्रेंड लाईन, इथं तो रेजिस्टन्स होता, तो सपोर्टचं काम करायला पाहिजे होता. तिथून कंपनी थोडीशी खाली आली, दुसऱ्या ट्रेंड लाईनजवळ हा जो सपोर्ट घेतला आहे तिनं तिथं आली, जवळपास येण्यासाठी तयार आहे. 1284वर ट्रेड करत आहे आणि ही कंपनी 1250चा दुसरा सपोर्ट इथं आपण बघू शकतो. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनीची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते.
ही कंपनी माझ्या पोर्टफोलिओमध्ये आहे. माझ्या आहे म्हणजे तुम्ही घ्यायला पाहिजे असं नाही, परंतु हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. म्हणून आजसुद्धा, आज रिझल्ट असूनही या कंपनीची मी खरेदी केलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, आज ह्या कंपनीचे इथं रिझल्ट असलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. आज संध्याकाळी 6 वाजता या कंपनीचे रिझल्ट आहेत. बघूया काय होतंय. पुन्हा खाली आली तर पुन्हा घेता येईल, पण कंपनी चांगली आहे. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या व्हिडिओवर अभ्यास करा, ह्या कंपन्यावर अभ्यास करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.